नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ हा स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपण आलेलो आहोत स्कॉर्पिओ घेऊन ढवळस साईडला. गाडी चांगली आहे, गाडीची कंडिशन चांगली आहे, गाडी चालवायला बरं वाटलं. खराब रस्त्याला सुद्धा दगडं वगैरे होते, खड्डे होते, तर एवढा काय प्रॉब्लेम आला नाही, कारण महिंद्राचे जी वाहन आहे ते मजबूत आहे. त्याच्यानंतर आपण आता गाडी पार्किंग केलेली आहे, ती कुठं केलेली आहे बघा. एक पत्रा आहे वरच्या साईडनं, अशा ठिकाणी गाडी पार्किंग केलेली आहे. तर असं बरं वाटतं बरं का सावली असल्यानंतर गाडी पार्किंग करायला, नाही तर व- एकतर उष्णता वाढलेली आहे, अवकाळी पाऊस हा थोडाच पडतो आणि उष्णता जास्त वाढते. चला तर मग आता बघूया पुढचं काय नियोजन आहे आपलं ते. तर मित्रांनो, गाडी बघा आपण अशी पार्किंग केलेली आहे. खूप उन्हाळा आहे बरं का, आणि उन्हामध्ये तर गाडी लावावी अशी माझी इच्छाच होत नाही आणि उष्णता खूप वाढलेली आहे. मला वाटते काल इथे पाऊस झालता काही की ढवळसमध्ये, आणि आता सुद्धा आभाळ आलेलं आहे काही प्रमाणात. संध्याकाळी पण पावसाची शक्यता आहे चारच्या नंतर.
मित्रांनो,
ए, ए, इकडे बघ, इकडे. काय म्हणला?
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो म्हणला.
हा, काय अजून काय आलंय आपल्या घरी?
हा, आपल्या घरी वाळू टाकलंय आता,
वाळू नाही म्हणायचं, दष्ट म्हणायचं, दष्ट.
दत्त टाकलंय आता आपल्या घरी.
हा
हा,
हा, तू दुपारी झोपला होता काय?
झोपला होता मग ती गाडी आई दत्त टाकायची गच्ची आणि दत्त टाकलं त्याच्यात.
हम्म. हा
हा
होय, बर जा मग आता खेळ, मी पाणी आणतो जाऊन बाल उद्यान मधनं.
हा,
जा खेळ घरी.
पुरी गाडी.
होईल का खरंच की आवाज येतोय बारीक बारीक आहे का नाही?
हा, बारीक बारीक आवाज येत होते.
पोलीस गाडी जा ना, जाती मतदानाची गाडी आली, पाय बांधून घेते घेऊन जाते ती, जा घरी.
मग मग ते दारात नाही पोलिसाची गाडी आहे,
का? अरे मग ती जा घरी घेऊन जाते ती पाय बांधून.
लिगेन
हा हा काय चाललंय, काय चाललंय तुमच्या दोघांचं, काय चाललंय? हा त्रास द्यायचा का पप्पांना फक्त? ए ए ए ए माऊली, काय करतोय तू? हा आणि ते काय खेळा तुमची ती काय खेळायची जागा जागा आहे का? टाइमपास करण्याची जागा आहे का ती काउंटर म्हणजे? हा हा म्हणती का? बरं ठीक आहे मॅडम, ही शूटिंग आहे ना मॅडमला दाखवतो उद्याच्याला, येऊ देच फक्त. हा मॅडमलाच दाखवतो उद्याच्याला. ए ए ए ए उतर खाली. तो का आजी आली, तो तो का आजी आली. ही ही काय पद्धत झाली काउंटरवर? काय काय म्हणली?
आधी किटिंग करायचं आहे.
अशी का?
हा.
बर बर बर.
नमस्कार मित्रांनो, तर मी किटिंग करते आहे. त्या पप्पांनी मटरमनं बांग पाडलाय आता.
भांग पडलाय, फ्रेश झाला हो?
हा हा
ए ए ए काय करतो? तर आरोही आणि माऊली फ्रेश झालेले आहेत बर का. हा हा चला. हे झाड बघा आपण लावलेलं आहे आणि आता पुढच्या वर्षीपर्यंत हे मोठं होणार बघा नक्की. आता सुरुवात झाली, पावसाच्या पाण्याने फुटलंय. काय आणायचंय तुला?
मला घाबरायला माहित आहे तुझी नाही तर
कसलं गाठ्याळ? आता आपल्याकडे पैसे नाहीत. ते पैसे कशासाठी जपून ठेवलेले आहेत माहिती आहे ना? तुझ्या ऍडमिशनला ठेवायचे. पंधरा जूनच्या आधी तुझं ऍडमिशन घ्यायचंय. पंधरा जूनला तू नूतन विद्यालय हायस्कूलमध्ये जायचंय.
नाही एक होता ना मग
काय एकच,
एक होता ना मा माऊली घेत नाही, एक होता ना
काय एकच, काय एक आण
घाटाळ.
घड्याळ का?
हा
खरं का?
खरं खेळण्यातलं मिळतंय.
खेळण्यातलं का?
हा
किती रुपयाला येतं ग?
एक एक एक
किती? एक रुपयाला नाही येत, महाग येतं ते महाग खेळण्यातलं घड्याळ सुद्धा महाग.
महागच पाहिजे मला मग.
मग पैसे तुझ्या ऍडमिशनला कसं करायचं?
नाही मग एकच पैशात पुरवा मग एकच पुट एकच पैशात पुरवा घ्या पैसे.
बर ठीक आहे, ठीक बर बर. हा तर मित्रांनो, आरोही झाडून काढते बघा तुम्ही.
आता आपल्या घरात नाही.